Ye Thamb Thamb असता Nahi Aadhi Pasun Bagha.
ganbaimogra गणाची जाळी, ganbaimogra गणाची जाळी, ganbaimogra गणाची जाळी, ganbaimogra गणाची जाळी. पाणी घाली ती गौराबाई, पाणी घाली ती गौराबाई, पाणी घाली ती गौराबाई.
तर कसं आहे पब्लिक, मी स्वराज शिंदे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आजचा आपला व्हिडिओ खूप खास आणि हटके राहणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता या रेड्यांच्या मिरवणुकीमागचा विषय नक्की काय हे जाणून घेण्यासाठी मी आलो खास नाशिकच्या देवळाई कॅम्पमध्ये. या मिरवणुकीचं उत्तर मी व्हिडिओच्या मध्ये दिले, म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. या रेड्यांना सजवून धजवून चौका चौकात फिरवलं जातं व त्यांची मिरवणूक काढतात. फटाकड्याच्या आवाजात, ढोलताशाच्या गजरात व डीजेच्या कर्कश साऊंडमध्ये या रेड्यांना आजच्या पूजेचा मान दिला जातो. आता तुमच्या डोक्यात एक विचार चालला असेल, रेड्याची पूजा नक्की असते तरी कधी? तर ही रेड्याची पूजा दिवाळीतल्या बळीप्रतिपदा दिवशी साजरी केली जाते. जसे आपण वसुबारशा दिवशी गायची पूजा करतो, तसंच दिवाळीच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे बळीप्रतिपदे दिवशी म्हशीची व रेड्याची पूजा केली जाते. बेंद्राला जसं आपण बैल रंगवून बाहेर काढतो, तसं यांच्याकडे रेडा सजवून बाहेर काढतात. आजच्या संपूर्ण दिवसाचा मान या रेड्यांना असतो. यामागची आख्यायिका अशी की इथे राहणारा गवळी समाज हा रेड्याचे या दिवशी आभार मानत असतो आणि या गवळी समाजाला यादवकालीन श्रीकृष्णाचा इतिहास आहे. दिनदिन दिवाळी आणि गाय म्हशी ओवाळी असं म्हणत आपण व्हिडिओ पुढे कंटिन्यू करूया. तर मित्रांनो, या गावामध्ये मोठ्या प्रमाणात गवळी समाज व गवळी वाडा राहतो. येथील सर्व नवयुवक पिढी दरवर्षीप्रमाणे अशा कार्यक्रमांचे आयोजन करत असतात व छोट्या मोठ्या प्रमाणात सर्व देखण्या व उत्कृष्ट रेड्याला पारितोषिक दिले जाते. या कार्यक्रमाची सुरुवात साधारणतः रात्री साडेनऊ वाजता होते, पण मी व्हिडिओचं संपूर्ण शूटिंग करता यावं म्हणून एक तास अगोदर जाऊन तिथं थांबलो होतो. हळूहळू वेळ झाला, पब्लिक वाढायला लागलं, तसे तसे भरपूर रेडे यायला लागले.
ज्या रेड्यांची उत्तम सजावट होती व शरीरयष्टी व्यवस्थित ठेवली होती त्या रेड्यांना पारितोषिक देऊन त्यांच्या मालकांचा मान सन्मान केला जात होता. आता ही रेडा हवेत उचलायची काय पद्धत आहे मला माहिती नाही, म्हणून मी इथल्या ग्रामस्थांकडून माहिती घेतली. त्यांनी मला सांगितलं यातून रेड्याची चपळता दाखवली जाते, ते कसं मी पुढे सांगतो. हा सर्व तामझाम दिवाळीच्या तिसऱ्या दिवशी असतो. संपूर्ण ग्रामस्थ सगळे एकत्र येऊन गावातल्या ग्रामदैवतेसमोर या रेड्यांची मिरवणूक काढतात व सर्वोत्तम रेडा कोणाचा हे देखील इथंच ठरलं जातं.
गावातल्या मुख्य मंदिरात पाया पडून या रेड्यांना गावच्या गुरुवाच्या घरी नेलं जातं. गावाच्या गुरुवाच्या घरी प्रत्येक रेड्याची विधिवत पूजा केली जाते व मालकाच्या व रेड्याच्या सुखी जीवनासाठी कौल लावला जातो. तर मगाशी जसं की आपल्याला ग्रामस्थांनी सांगितलं, रेड्याची चपळता दाखवण्यासाठी रेडा उचलला जातो. तर चपळता कशासाठी आणि का पाहिजे ते मी तुम्हाला सांगतो, नाहीतर तुम्ही म्हणतात काय राव उगाच मुक्या प्राण्याला त्रास देतात. त्याला कारण की या गावात आणि या बाजूच्या बारा वाड्यांमध्ये मुख्यतः दूध उत्पादक शेतकरी राहतो. त्याच कारणामुळे ते दुधासाठी मुख्यतः म्हशीचा वापर केला जातो आणि म्हस ही कृत्रिम रेतनाने गाभण राहण्याची शक्यता कमी असते आणि त्यात म्हशीचा कालावधी देखील दहा महिन्याचा असतो. एवढ्या मोठ्या कालावधीत म्हैस जर शेवटच्या महिन्यात गाभाडली तर शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान होतं. त्याकरिता येथील दूध उत्पादक शेतकरी नॅचरल ब्रीडिंगवर जास्त जोर देतो, म्हणून प्रमुखतः इथे रेड्याचा वापर फक्त म्हशी भरण्यासाठी केला जातो. आता प्रत्यक्षात तुम्ही समोर बघताच रेड्याची ताकद काय, चार चार गडी पण त्याला आवरू शकत नाही. हा सगळा संपूर्ण परंपरेला अनुसरून व्यवसायाचाच भाग आहे, म्हणून आपला व्हिडिओ दूध उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत अवश्य पोहोचवावा. बाई हे बघा रेडीची ताकद, रेड्याला उचलायच्या नादात मालकच आडवा झाला.
तर मित्रांनो, चला तर मग तुमची आज मी रजा घेतो. भेटूया पुन्हा एकदा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. जाण्याआधी आपला चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. तुमचे मत मला कमेंट करून कळवा आणि आपला इन्स्टा I D follow करा.